महाराष्ट्रात सत्ता कोणाची असो, पण एक चित्र मात्र कायम दिसतं. तिजोरी रिकामी झाली की सरकारची नजर जाते दारूवर. 2019 ते 2022 या काळात uddhav thackeray यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडी सरकारनं कोरोनाच्या काळात मंदिरं बंद ठेवली, पण दारूच्या दुकानांना परवानगी दिली. त्यावेळी भाजप रस्त्यावर उतरला. मंदिरं बंद, मदिरालय सुरू म्हणत सरकारवर सडकून टीका केली. तेव्हा हिंदू संस्कृती, व्यसनमुक्त महाराष्ट्र, नैतिकता अशा गोष्टींवर मोठमोठ्या घोषणा केल्या. पण आज सत्ता त्यांच्या हातात आहे आणि फडणवीस सरकारनंही महसूल वाढवण्यासाठी दारूचाच आधार घेतलाय. म्हणजे सत्ता बदलली, घोषणाही बदलल्या का? महाविकास आघाडीच्या काळात द्राक्षांना चांगला दर मिळावा म्हणून किराणा दुकानात वाईन विक्रीस परवानगी देण्याचं धोरण आखलं गेलं होतं. त्यावर भाजपनं प्रचंड टीका केली. आता मात्र सत्ता हातात आल्यानंतर परिस्थिती बदललेली दिसते. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील सध्याच्या सरकारलाही महसूल वाढवण्यासाठी दारूचाच आधार घ्यावा लागला का, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. महाविकास आघाडीचं सरकार राज्यात सत्तेवर असताना भाजपनं सामाजिक मूल्य, हिंदू संस्कृती आणि व्यसनमुक्त समाजाचं समर्थन करत अशा धोरणांना तीव्र विरोध केला होता. अनेकदा त्यांनी रस्त्यावर उतरून आंदोलनही केली. हे राज्य मंदिरांचं आहे, त्याला मदिरालय होऊ देणार नाही, असं तत्कालीन विरोधी पक्ष भाजपानं म्हटलं होतं. किराणा दुकानातून वाईन विक्री म्हणजे कुटुंबात व्यसन शिरकाव करण्याचा प्रकार आहे आणि महसूलसाठी दारूचा आधार घेणं म्हणजे सरकारची नैतिक दिवाळखोरी, असा आरोपही भाजपनं केला होता. त्या काही भाजपनं केलेल्या विरोधाला अनेक सामाजिक संघटनांनी पाठिंबा दिला होता. अनेक गावांनी ग्रामसभांमध्ये दारूबंदीचे ठराव मंजूर केले, आंदोलनं झाली, मोर्चे निघाले, ज्यात भाजपचे कार्यकर्ते आघाडीवर होते. मात्र सत्ता हातात आल्यानंतर चित्र पूर्णपणे बदललंय. भाजप सध्या त्याच गोष्टींना मूकसंमती देताना दिसत आहे, ज्यामुळे दारूमुक्त महाराष्ट्र केवळ घोषणांपुरताच मर्यादित राहणार का, असा सवाल उपस्थित होता. सत्ता कुणाच्याही हातात असो, समाजहिताच्या मुद्द्यांवर निष्ठा टिकवणं आवश्यक आहे. दारू विरोधाचा आवाज हा पक्षानुसार नव्हे तर मूल्यांनुसार आणि परिणामांनुसार उठायला हवा. जर विरोध फक्त राजकीय स्वार्थासाठी असेल तर समाजाचं मोठं नुकसान निश्चित आहे. इतिहास अशा विसंगतीची नोंद नक्कीच घेतो. खरं सांगायचं तर राज्यातल्या तिजोरीत चांगले पैसे फेकणारा मोठा पर्याय म्हणजे दारू विक्री. उत्पादन शुल्क विभागाकडून दरवर्षी राज्याला जवळपास 43,000 कोटींचा महसूल मिळतो आणि आता आणखी 14,000 कोटी वाढवायचा विचार सुरू आहे. काही दिवसांपूर्वी भारतीय बनावटीच्या विदेशी मद्यावर आणि विदेशी मद्यावर कर वाढवला गेला. 180 मिलीवर 80 ते 360 रुपये जास्त मोजावे लागले. बार चालकांनी बंद पुकारला, आंदोलनं झाली. करवाढीचा हा निर्णय ताजा असतानाच फडणवीस सरकारनं नवीन मद्य परवाने देण्याचा निर्णय घेतला. राज्यात नवीन परवान्यांवर असलेली स्थगिती उठवली जाणार असून नव्यानं 328 वाईन शॉपला परवाने दिले जाणार असल्याची चर्चा सुरू झाली. त्यामुळे त्या काळात राज्यात 328 नवीन वाईन शॉप सुरू होतील अशी शक्यता वर्तवली जात होती, ज्यामुळे उलटसुलट चर्चांना सुरुवात झाली.
इतर राज्यांमध्ये दरवर्षी दारू दुकानांच्या संख्येत साधारणपणे 3% वाढ होते, तर महाराष्ट्रात मात्र गेली अनेक वर्ष नवीन परवान्यांवर स्थगिती होती. याकडे काही जण लक्ष वेधत होते. दरम्यान राज्य सरकारवर सर्व स्तरातून जोरदार टीका होऊ लागली. माजी मंत्री जितेंद्र आव्हाड यांनी लाडक्या बहिणीचे पती मद्यपी होतील अशी खोचक टीका केली, तर दुसरीकडे संभाजीनगरचे खासदार संदीपान भुमरे यांच्या नातेवाईकांना मद्य विक्रीचा परवाना 24 तासात स्थलांतरित झाला का असा आरोप विरोधकांनी केला. यामुळे राज्य सरकार पुढील अडचणी वाढल्या. या वाढत्या दबावामुळे अखेरीस राज्य सरकारनं नवीन परवाने देण्यास तात्पुरती स्थगिती दिली. राज्य उत्पादन शुल्क मंत्री यांनी नुकतीच घोषणा केली, येत्या काळात राज्यात नवे मद्य विक्रीचे परवाने दिले जाणार नाहीत. त्यांनी स्पष्ट केलं, 1974 सालापासून राज्यात नवे मद्य विक्रीचे परवाने दिले जात नाहीत आणि विधिमंडळाला विश्वासात घेतल्याशिवाय असे परवाने दिले जात नाही. त्यामुळे सध्या तरी या वादावर पडदा पडलाय. ज्या भाजपानं आधी दारूविरोधी आंदोलनं केली, त्यांनी ग्रामसभा बोलावून दारूबंदी ठराव मंजूर केले, त्यांनीच आता हे सगळं का केलं? तेव्हा नैतिकता महत्वाची होती, आता महसूल महत्वाचा. दारूमुक्त महाराष्ट्र ही घोषणा निवडणुकीपुरती होती का, की सत्ता मिळाल्यावर तिजोरी भरण्याच्या नादात सगळं विसरले? राजकीय पक्षांनी तात्पुरत्या फायद्यासाठी किंवा सोयीसाठी आपली भूमिका बदलल्यास त्याचा समाजावर काय परिणाम होतो या घटनेतून स्पष्ट होतं. महसुलाची गरज खरी असली तरी सामाजिक मूल्यांशी तडजोड करणं योग्य आहे का, हा प्रश्न कायम आहे. येणाऱ्या काळात राज्य सरकार या धोरणावर कोणती कायमस्वरूपी भूमिका घेतो आणि नागरिक यावर कशी प्रतिक्रिया देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तिजोरी भरण्याचा मार्ग नेहमीच दारूकडेच का जातो? दारू नको पण महसूल हवा ही दुटप्पी भूमिका समाजासाठी किती योग्य आहे? भाजपनं स्वतः ठरवलेली तत्व पाळणार की सत्ता आल्यानंतर विसरणार? मंदिर आणि मदिरालय यामधला फरक सरकारनं तरी समजून घ्यावा का नाही? सत्ता कोणाची असो, समाजहिताची आणि नैतिकतेची नाळ तुटली तर सगळं अर्थशून्य होतं. ज्यांना आपण नेते म्हणतो त्यांनी समाजातल्या व्यसनमुक्तीच्या आवाजाला थोडं तरी महत्त्व द्यायला हवं, नाहीतर पुढच्या वेळी कोणाच्या घोषणा, कोणाचा विरोध आणि कोणाची नीतिमत्ता हे सांगायला काहीच उरणार नाही. इतिहास सगळं बघतोय आणि तो विसरत नाही. अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.